नमस्कार, मी योगेश पेडामकर, न्याय व पाठपुरावा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. कोऱ्या व ब्लँक पेपरवर सही का करू नये, त्याचे संभाव्य धोके काय आहेत? कारण भारतीय साक्ष अधिनियम सेक्शन सिक्स्टी टू सिक्स्टी फोरनुसार सही करण्यात आलेले कागदपत्र न्यायालयात पुरावा म्हणून वापर केला जाऊ शकतो आणि त्यामुळे तुम्हाला भविष्यात खूप मोठा त्याची अडचण होऊ शकते. National Investigation Agency section one hundred एटीननुसार आर्थिक व्यवहारामध्ये अशा कागदपत्राचा दुरुपयोग केला जाऊ शकतो आणि ज्याच्यामुळे तुम्हाला खूप मोठी मानहानी होऊ शकते. भारतीय न्यायसंहिता section three hundred thirty six व थ्री हंड्रेड फोर्टीनुसार फेक कागदपत्रे तयार करण्याचा धोका असतो आणि खोटी कागदपत्रे बनवणे हा आपला खूप मोठा गुन्हा आहे. लक्षात ठेवा, कुठलीही कागदपत्रे वाचन आणि समजून घेतल्याशिवाय सही करणे तुम्हाला मोठ्या संकटात टाकू शकते. म्हणून कोणतीही कागदपत्रे किंवा कोणतेही प्रतिज्ञापत्र करत असताना आपण ती वाचून सही करणे खूप महत्त्वाचं ठरेल, नाहीतर भविष्यात खूप मोठा धोका आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण माझ्या न्याय व पाठपुरावा या यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.